आता आमची सगळी शॉपिंग झाली आणि घरी जाता जाता म्हटलं की मस्त अशी पाणीपुरी खाऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त पाणीपुरी आलेली आहे आणि आता मी मस्त पाणीपुरी एन्जॉय करणार आणि मग घरी जाणार. खूप खूप असं ना स्ट्रीट फूड खायची इच्छा होत होती, तर मग म्हटलं की आता मस्त खाऊया. आणि चला आता प्रतीक आणि मी दोघंही एकाच <laughs> प्लेटमध्ये खाणार आहोत. आणि जास्त बोलत नाही आहे कारण तो कॅमेरा कॉन्शियस आहे थोडासा, त्यामुळे तो एवढं बोलत नाही. पण ठीक आहे, हळूहळू व्हिडिओ करता करता होईल त्याला असं पण सवय. तर चला घे. हम्म. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले की आता युरोपला जायची वेळ जवळ येत आहे आणि त्याचे सगळी शॉपिंग करायची अजून बाकी आहे. अगदी आठवडा दोन आठवडेच बाकी आहेत आणि मला भरपूर सारी शॉपिंग करायची आहे. तर त्यासाठीच आता मी निघालेली आहे शॉपिंगला. आणि विहिकाला मम्मी पप्पांकडे ठेवलेला आहे, तर ते छान तिथे राहते ती व्यवस्थित. आणि मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंही चाललो आहोत आता <laughs> दोघंही चाललो आहोत आता शॉपिंग करायला. आणि काय काय शॉपिंग करणार आहोत हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो आता आम्ही आलो आहोत इथे विजय सेल्समध्ये. तुम्ही माझ्या मागे बघतच असाल. आणि विजय सेल्समध्ये ना खरं तर मला घ्यायचा आहे मिक्सर. आणि तुम्हाला तर माहितीच आहे इथला आपल्या इकडचे जे मिक्सर आहेत ना, आपल्याकडे खूप जास्त वाटण मसाले वगैरे इतर होत असतात. तसं स्वीडनमध्ये जे मिक्सर आहेत ना त्याच्यामध्ये तेवढं होत नाही खरं तर व्यवस्थित ग्राइंड, कारण तिकडचे लोक फक्त आहे ना ज्यूस करण्यासाठीच मिक्सर वापरतात. आणि मग म्हणलं की आपल्या इथनं आता ह्या वेळेस आलो आहे छान, तर ह्यावेळेस मस्त असा मिक्सर घेऊन जावा. तर आता बघते मी मिक्सर कुठला चांगला आहे, कुठल्या कंपनीचा घ्यायचा आहे, तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच. आणि सगळंच बघायचं आहे खरं तर. थोडंसं लाईट वेट पण पाहिजे, वेट इश्यू असतो, सो ते पण आहे. थोडासा स्लिम मॉडेल पाहिजे, सगळं बघणार आहोत, सगळं विचारणार आहोत. सो चला.
त्याच्यामध्ये सर्व मोठं आहे, ग्राइंडिंग फास्ट होतं, मोठं लवकर गरम होत नाही. परफॉर्मन्स हेवी ड्युटी असतो. तुम्ही ग्लासची क्वालिटी येते, पेपर लॉकिंग आहे, आणि फिटिंग नाही होत, फिटिंग नाही होत, त्याच्यामुळे तुम्हाला पेपर खराब होत नाही.
आणि त्याचं ग्राइंडचे जे आहे ते तीन आहेत का ब्लेड?
ब्लेड तुम्हाला सगळ्यांना सिंगल ब्लेड असतात, सगळ्यांना ब्लेड आहे.
सिंगल ब्लेड नको ॲक्च्युली.
सिंगल ब्लेड जे असतं ना, म्हणजे काय डिफरंट काय होतं, म्हणजे असं ग्राउंड लेवल ब्लेड येते, कमी कमी क्वांटिटी जे असेल ते प्रॉपर बारीक होईल. जेव्हा आरपीएम असतं त्याचं आरपीएम पण जास्त असतं, ग्राइंडिंग प्रॉपर होणार असं ग्राइंडिंग same option, same option, काहीच फरक नाही.
आणि याचं काय आहे? same option.
वन मोठं हा तीनशे एम एल आहे, हा पाचशे एम एल आहे,
हा पाचशेचा.
पाचशे एम एल मीडियम साईज आहे. जास्त हेवी जरी यूज असेल तेव्हा तो वापरू शकता, आउटडोर वापरू शकतो.
ॲक्च्युली आम्हाला हे ना युरोपला घेऊन जायचं आहे, त्यामुळे वेटचा पण इश्यू आहे आणि थोडंसं साईजला पण छोटं.
सेकंडली हां सांगतो.
A few moments later.
So आता मी इथे आलेलो आहोत शेवपाव खाण्यासाठी आणि इथला शेवपाव आहे ना खरंच खूप जास्त फेमस आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि एवढा भारी वाटतंय ना, कारण ह्या गोष्टी आम्ही युरोपला जाऊन खूप जास्त मिस करतो. शेवपाव म्हणा, कच्ची शेवपाव म्हणा, कच्ची दाबेली म्हणा किंवा आपला वडापाव असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त मिस करतो. म्हटलं आता थोडेसेच दिवस राहिलेले आहेत तर मस्त खाऊन घेऊया सगळ्या गोष्टी नाही का. आणि खूप छान असतो शेवपाव, तुम्ही बघू शकता. तर बघूया. आता आमचा शेवपाव खाऊन झाला आणि आता मी घेत आहे इथला सामोसा बन. तो सामोसा बन पण इथे खूप जास्त फेमस आहे, तो पण घेते. आणि खरं तर हे जे मी खाते ना, विक्रांतना मी खूप जास्त मिस करते, ते नाही येतात माझ्या बरोबर, तर त्यांना मी खूप जास्त मिस करते. तर चला आता त्यांच्यासाठी पण मला जर समजा पार्सल घेऊन जाता आलं तर मी नक्कीच घेऊन जाईल. सो चला आता त्यांना थोडंसं काम होतं ना म्हणून ते घरी होते, तर चला आता आपण घेऊया सामोसा बन. एक सामोसा बन. शेव ना. सो आता आमची मिक्सरची खरेदी करून झालेली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे डीमार्टला. खरं तर डीमार्टमध्ये खूप सारी शॉपिंग करायची आहे, पण एवढा मोठा मिक्सरचा बॉक्स घेऊन जाणं शक्य नाही आहे खरं तर. सो मग विचार केला का हा जो मिक्सर आहे हा घरी ठेवून मग परत डीमार्टला यावं, कारण आमच्या घरापासून डीमार्ट खरंच खूप जवळ आहे. सो मग म्हटलं की आधी जावं घरी, मिक्सर ठेवावा आणि मग डीमार्टला यावं. तर चला आता आम्ही पोहोचतच आलो आहोत घरी आणि घरी गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. तर मग अशीच आम्ही घरी आलो आणि थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि मी म्हटलं की आता तुम्हाला सगळं दाखवावं. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की मला मिक्सर हवा होता, कारण आपला युरोपचा जो मिक्सर आहे ना घरातला तिथला, तर तुम्ही तो बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला असेल. तर तो मिक्सर जो आहे ना तो हँड ब्लेंडर आहे खरं तर. आणि आपल्याकडे जसे वाटण वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी असतात मिक्सरमध्ये करण्यासाठी, तर तिकडे त्या लोक तसे करत नाही, त्याच्यामुळे ते हँड ब्लेंडर लोक घेतात आणि त्याच्यानी आहे ना व्यवस्थित ब्लेंडच होत नव्हतं, ग्राइंड होत नव्हतं. सो मग मी म्हटलं की ह्या वेळेस छान आलोय तर मग मस्त मिक्सर घेऊन जावा. आणि आता तुम्ही बघू शकता हा जो मिक्सर आहे ना हा मी फिलिप्सचा मिक्सर घेतलेला आहे आणि हा आहे ना एकदम मी घेतानाच असा छोटासा असा घेतलाय, म्हणजे त्याचं मॉडेल पण असं स्लिम आहे, वजनाला पण थोडा हलका आहे, कारण आपल्याला घेऊन जायचं आहे तर वेट इश्यू पण व्हायला नको ना, सो त्याच्यामुळे घेतलेला आहे. आणि त्याला पण आहे ना असे छान तीन भांडे दिलेले आहेत आपल्या मिक्सरसाठी. आणि खरंच छान वाटलं मला हा. आणि याची प्राईस मला पडलेली आहे, विजय सेल्समधून घेतला जसं मी तुम्हाला दाखवलं, आणि याची प्राईस मला पडलेली आहे चार हजारला, चार हजारला मिक्सर घेतला. आणि आता हा आपल्याला तिकडे घेऊन जायचा आहे. माझं एक खूप मोठं काम झालेलं आहे, खूप मोठी शॉपिंग झाली आहे खरं तर ही. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर येता येता मी ट्रायपॉड सुद्धा घेऊन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण आधीचा जो ट्रायपॉड आहे ना तो थोडासा हलका होता, पण मग मी म्हटलं की ह्या वेळेस मस्त असा ट्रायपॉड घेऊया, कारण आपल्याला व्हिडिओसाठी लागतोच नाही का ट्रायपॉड. सो हा खूप छान असा ट्रायपॉड आहे, तुम्ही बघू शकता, मस्त मिळाला ट्रायपॉड नाही का, छान आहे. तर हे आपल्याला व्हिडिओसाठी कामात येईलच. आणि बाकीचं अजून काय घ्यायचं होतं तर ते पण मी घेतलेलं आहे, जसं की आहे ना, आणि अजून पण मला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या छोट्या मोठ्या, त्या पण घेतल्या. जसं की इथे तुम्ही बघू शकता थालपीठ भाजणी आहे, सो हे तिकडं तिकडे घेऊन जाण्यासाठी घेतलेली आहे. हे याच्यामध्ये ना four in one magic mix आहे खरं तर. याच्यामध्ये इडली, डोसा, ढोकळा, आप्पे हे सगळं याच्यामधून एकाच पिठामधून होऊन जातं. सो ते घेतलेले आहेत. त्याच्यानंतर नाचणी सत्व विहिकाला खूप जास्त आवडतं नाचणी सत्व, आणि आता तिकडे खूप जास्त थंडी आहे तर नाचणी खाल्लेली चांगली, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की तिच्यासाठी नाचणी सत्वाचे पॅकेट्स घेतलेले आहेत. आणि अजून हा अजून एक दुसरं नाचणी सत्व आहे, हे थोडंसं चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे, तिला आवडतं, सो मग मी तिच्यासाठी दोन तीन घेतलेले आहेत हे. तर असे सगळं असं सगळं सामान घेतलेलं आहे, अजून बरंचसं घ्यायचं आहे. तर मी म्हटलं की आता हे मोठं एवढं आमच्याकडे गाडीवर होतं टू व्हीलरवर, तर मी हे आता घरी ठेवायला आली आहे. आणि आता थोडासा आराम करू आम्ही, आणि मग संध्याकाळी परत जायचं आहे आपल्याला, अजून थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर ती काय आहे हे मी तुम्हाला तसं दाखवेलच. सो जसं मी तुम्हाला मग शेवपाव खाताना म्हटलं होतं की मी विक्रांतना खूप जास्त मिस करते शेवपाव खाताना, कारण ते का आले नव्हते, त्यांना आहे ना घरी काम होतं ऑफिसचं, त्याच्यामुळे ते माझ्याबरोबर आले नव्हते आज शॉपिंगला. मला सांगून असं की मला काम आहे, पण इकडे विक्रांत टाइमपास करत बसलेले, टी व्ही बघत बसलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता टी व्ही चालू आहे आणि टी व्ही बघत बसलेले आहेत ते.
होम मिनिस्टर.
आणि मला आणि मला सांगितलं की मी मला काम आहे आणि तू जाऊन शॉपिंग करून ये.
थोडा ब्रेक पाहिजे ना कामामधनं, काय चोवीस तास थोडी काम करणार.
पण हे पण स्वीडनची शॉपिंग करायची म्हटल्यावर दोघांनी एकत्र जायला पाहिजे की काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय. आणि त्यांना व्हिडिओमधून ब्रेक पाहिजे होता बहुतेक, म्हणून हे असे इथं टाइमपास करत बसलेले आहेत घरी.
A few moments later.
तर मग अशीच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मस्त थोडासा फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर आता वाजलेले आहेत बरोबर संध्या रात्रीचे नऊ आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. आणि विहिका दिवसभर काय करत होती? विहिका खेळत होती तू? हाय <laughs> विहिका, आत्ता मी ऐकतं सकाळचं बाहेर गेलो होतो, ते आत्ता आलोय घरी. दिवसभर विहिका छान खेळत होती हो ना? हो हाय.
ती आहे आणि मम्मी पप्पांकडे खूप छान राहते. आणि आता मम्मीनी घरी आल्या आल्या पावभाजी केलेली आहे. सो आज जेवणामध्ये पावभाजी आहे, तुम्ही बघू शकता मस्त पावभाजी आणि अजून काय आहे, पुलाव. तर पावभाजी आणि पुलाव आहे आज जेवणाला मस्त. तर आम्ही छान जेवण करून घेतो आणि नंतर तुम्हाला मी काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्याच्यानंतर परत हे जे मी मला शूट करायचं राहून गेलं होतं, सो मग मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेल असते की काय काय घेतलेलं आहे. तर चला आता पटकन जेवण करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी.
बाय.
आणि विहिका आता स्टडी करणार आहे, हो ना विहिका?
I N
हाय. हां सांग, A for
Da
apple, B for ball, हां C for cat, <laughs> C for meow,
O Meow Meow
हा बरं D for dog,
Boo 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 boo
E for elephant, <laughs> F for fan
boo Boo Fa fa
<coughs> आणि F for fish.
Fish
Fish कसा करतो? <laughs> G for grapes,
Da Fish
H for hen.
Two
Cuckoo. आणि विहिकाला ना आता येताना मी आहे ना हे छान असं बुक आणलेलं आहे ऑल इन वनचं, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे ए बी सी डी आहे, त्याच्यानंतर क ख ग घ आहे, मराठी सुद्धा आहे याच्यामध्ये. हो थांब ना दाखवते तुला, थांब. आणि त्याच्यानंतर वन टू थ्री फोर आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये शिकण्यासारख्या. काय दिसतंय विहिका तुला?
Hmm Hmm
काय दिसतंय? कलर्स बघू आता, कलर्स. हा कलर्स बघूया बरं का आता.
Hmm Hmm
हां रेड, रेड म्हण, रेड.
J
हो. ब्ल्यू,
Blue
हो. Yellow, very good.
U
Green,
G
very good. Pink, hmm purple,
B Petrol.
very good. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय आणलेलं आहे. पहिली शॉपिंग झालेली ती तर तुम्हाला दाखवलेलीच आहे, त्याच्यानंतर परत अजून शॉपिंग केली होती, सो ती काय काय आहे. तर विहिकासाठी ना मी तीन तीन असे छान फुल स्लीव्हचे असे ड्रेस घेतलेले आहेत, टी शर्ट आणि पॅन्ट असे घेतलेले आहेत आणि हे खूप सुंदर मिळाले मला. तुम्ही बघू शकता याचे कलर आणि डिझाईन वगैरे जे आहेत ना तर त्या खूप छान मिळाल्या. सो ही पण पॅन्ट तुम्ही बघू शकता, याच्यावरचा हा टॉप आहे आणि इतके सुंदर क्यूट असे मिळाले. आणि तिकडे आता खूप जास्त थंडी आहे त्याच्यामुळे तिला थर्मल सुद्धा घेतलेले आहेत आणि त्याच्यावर मग हे कपडे घालूनच, जरी आपल्या घरात हीटर आहेत तिथे पण तरी पण खूप जास्त थंडी वाजते, सो त्याच्यासाठी असे फुल स्लीव्हचेच खरं तर आता उपयोगी पडतील तिला.
सो हे कपडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे छान असे व्हाईट कलरचे शूज घेतलेले आहेत, जे मला बघितल्यावरच खूप आवडले. सो तुम्ही बघू शकता खूप छान आहेत हे शूज पण. तर ती आणि तिला बसतायत व्यवस्थित. सो हे घेतले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे कसं नायलॉन शेव मिळते, तसं स्वीडनला नायलॉन शेव नाही मिळत. आपली जी जाड शेव असते ना, सो ती मिळते. म्हणून मग म्हटलं की ह्या वेळेस असं छान मोठा एक किलोचा पॅकच घेतला आहे मी, सो तोच घेऊन जाऊया. तर त्याच्यासाठी हा घेतला नायलॉन पॅक. म्हणजे आपलं कधी काही आपण मसाला पापड करतो किंवा कच्ची दाबेली असेल, पाणीपुरी असेल, अशा गोष्टी ज्या आपण स्वीडनला घरी करते मी, तर त्याच्यासाठी हे लागतंच. सो मग म्हटलं की मस्त नायलॉन शेव घेऊन जावी. आणि विहिकासाठी सुद्धा हे छान असे छोटे छोटे बिस्किट्स आहेत, सो ते तिला आवडतात, तर मग ते घेतलेले आहेत. आणि अजून बाकरवडी घेतलेली आहे बिकानेरमधली. तर बिकानेरमधले आम्हाला सगळे प्रोडक्ट आवडतात, त्यामुळे ना अशा काही वस्तू असतील ना, बाकरवडी, शेव वगैरे, ह्या सगळ्या आम्ही बिकानेरमधूनच घेतो. तर इथे हे बिकानेरचे बाकरवडी घेतलेली आहे, प्लस लसूण शेव सुद्धा बिकानेरची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही विक्रांतची फेवरेट आहे, सो त्यांनी सांगितलं मला हे घेऊन येतो, मी हे घेतलेलं आहे त्यांच्यासाठी. तर झालं आता हे. हां, आणि बाकरवडीचे दोन पॅकेट्स घेतलेले आहेत. सो अशी सगळी खरेदी झालेली आहे आणि I hope तुम्हाला ही सगळी खरेदी आवडली असेल. आणि कशी वाटली ही खरेदी आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथे एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.